5 2342 विक्रांत पाटील.
सन्माननीय सभापती महोदय, पनवेल तालुक्यातील तळोदा MIDC, ज्यामध्ये 1100 पेक्षा जास्त कारखाने आहेत, ही एका मोठ्या MIDC पैकी एक MIDC मानली जाते आणि साहजिकच त्यामुळे या MIDC मध्ये मोठ्या प्रमाणावरती अवजड वाहनांची वाहतूक त्या ठिकाणी होत असते. रस्त्याच्या दुतर्फा वाहन पार्किंगची मोठी व्यवस्था ही त्या ठिकाणी केली जाते. मोठ्या संख्येचं एक 140 कॅपॅसिटीचं एक त्या ठिकाणी वाहनतळ आहे, पण तरीसुद्धा रस्त्याच्या दुतर्फा ही पार्किंग होते. या बाबतीत चार स्पेसिफिक प्रश्न आहेत सभापती महोदय, की MIDCने जर 140 कॅपॅसिटीचं हे पे अँड पार्क त्या ठिकाणी केलं आहे आणि त्यामुळे या ठिकाणी दुतर्फा रस्त्याच्या जी काही वाहनं उभी केली जातात त्यामध्ये ट्रॅफिक विभागाचे अधिकारी जे दुर्लक्ष करतायत त्यांच्यावरती काय कारवाई करणार हा प्रश्न आहे. त्या ठिकाणी ठाणे, कल्याण, डोंबिवली, भिवंडीसारख्या सगळ्याच भागाकडे वाहनाची वाहतूक या ठिकाणी होते आणि त्या ठिकाणी मारुती सुझुकीचं एक वॉशिंग सेंटर आहे की ज्या ठिकाणी त्यांची स्वतःची पार्किंग व्यवस्था नसताना त्यांना मान्यता मिळाली आणि त्यामुळे रस्त्यावरती वाहनाची पार्किंग केली जाते. अधिकाऱ्यांच्या, शासकीय त्या ठिकाणी अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने हे त्या ठिकाणी घडतंय. त्यामुळे अशा अधिकारी कर्मचाऱ्यांवर कोणती कारवाई केली जाणार हा दुसरा प्रश्न.